प्रेक्षक नमस्कार जुन्नर टाइम्समध्ये आपले सर्ष स्वागत आज आपण पिंपळगाव जोगा या धरणाच्या जलाशयाच्या समोरच आपण उभे आहोत खर तर या धरणाच्या संदर्भात आज आपण हे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत तर त्यांच्याकडून हा नामांतराचा विषय आपण जाणून घेणार आहोत तर या ठिकाणी ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत दादा काय वाटतंय काय विषय आमदार साहेबांनी दोन दिवसापूर्वी जो नामांतराचा विषय घेतला तो विषय आमच्या जोगा ग्रामस्थांच्या काळजाला लागलेला आहे हा ग्रामस्थांचा विषय नाही तर टोटल आमचा जो धरंग्रस्त आहे त्या धरंग्रस्ताचा अस्मितेचा विषय आहे ह्या पिंपगावजोग्याचं नाव तलाठी कार्यालयापासून तर दिल्लीपर्यंत आजपर्यंत जोगा जलाशय जो जो या नावाने ओळखलं जातं आणि हेच जर नाव आमदार साहेब जर मिटूत असेल तर सर्व ग्रामस्थ आणि ते धरंग्रस्त असतील या धरंग्रस्त आज त्याचा जाहीर निषेध करीत आहेत या नामकरणाच्या विषयाबद्दल आमदार साहेबांनी बोलण्याच्या अगोदर आमच्या ग्रामपंचायतीचं लेटर मागायला लागत होतं किंवा ज्या ग्रामस्थांच्या मागण्या आहेत किंवा धरणग्रास्थांच्या मागण्या आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला लागत होतं ह्या डॅमची पाटी बावीस वर्षापूर्वी लागली बावीस वर्षापूर्वीपासून आजपर्यंत ती जीर्ण झालेली आहे दोन वेळेस त्याच्या बातम्या पडल्यात त्याच्याकडे लक्ष दिलं दिलंच नाही त्याच्या खडीकरणाचा विषय आहे त्या डॅमच्या भिंतीवरून आज शंभर दीडशे लोक सकाळचं मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी जातात तिथं लाईट नाही त्या रस्ता बरोबर नाही त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं ह्या नामदारांचा विषय त्यांनी घ्यायला लागत नव्हता आणि घेतला जासन तर ह्या ग्रामस्थांचं समाधान करण्यासाठी आमदार साहेबांनी हा जो आज तुम्ही वक्तव्य केलं हे वक्तव्य मागे घ्यावा अशी ग्रामस्थांची ग्रामस्थांची आणि त्या धरंग्रस्तांची ठाम भूमिका आहे जर जर हा शब्द मागे घेतला नाही तर हे ग्रामस्थ आणि हे धरणग्रस्त आहेत हे रस्त्यावर सुद्धा उतरण्याची वेळ आली तर उतरण्याच्या तयारीला आहेत हे आमदार साहेबांनी लक्षात घ्यावा ग्रामस्थांची मागणी की आमदार साहेबांनी जो नामांतरणाचा विषय घेतलेला आहे त्याला सर्व ग्रामस्थांचा विरोध आहे आमचं असं मत आहे ग्रामस्थांचं म्हणण्यापेक्षा पिंपळजोगा ग्रामस्थ आणि पूर्ण पश्चिम पट्टा म्हणजे त्याच्यात सर्वच धरणग्रस्त आले आणि पिंपाळजोगा ग्रामस्थही आले श्रीकृष्ण रामजीत आंबे यांच्याबद्दल जर बोलायचं ठरलं तर तसं पाहिलं तर जुन्नर तालुक्याला खरंच त्या माणसाचं योगदान आहे खूप या जुन्नर तालुक्यासाठी त्यांनी भरपूर काहीतरी एकोणीसशे आ... चौऱ्याहत्तर पर्यंत पण शेहेचाळीस वर्षाच्या पिरियडमध्ये त्यांनी भरपूर असं काहीतरी योगदान दिलेलं आहे भरपूर अनामाल रस्त्याचं काम केलं असेल लोकांसाठी कॉलेज उभारलीत हायस्कूल उभारलीत मार्केट यार्ड हे केलेत त्या माणसाबद्दल आमचा रोष नाहीये पण स्थानिक पातळीवर इथं पाहता पिंपळ ग्रामस्थांच्या जमिनी गेल्यात काही भूमिहीन झालेत त्या वरतील्या पट्ट्यातली काही बेरोजगार माणसं कामाला जात आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार करायचं सोडून तुम्ही जर ज्यांच्या जमिनी गेल्यात त्यांच्या जमिनीवर नको म्हणजे आम्ही असं म्हणू शकत नाही पण त्या माणसाचं नाही तर पिंपाव जोगा हेच गाव आमचं जर टोटल महाराष्ट्रात फक्त धरणाच्या खातर, आम्ही प्रत्येक ठिकाणी पाहलं जातोय तसं पाहिलं तर आमची अपेक्षा होती की ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत बाबू बरोबर आहे ना की त्यांना कमीत कमी धरणग्रस्त म्हणून तुम्ही दाखले द्यावे त्यांचं एक एक मूल तरी कामाला लागावं ते इकडे गणगणा येणतायेत तुम्ही तो विचार न करता फक्त धरणाचं नाव बदलायचं असं ठरवत असाल तर तुमच्या आधीचे पूर्वजे आहेत भरपूर आमदार बिमदार झाले तुमचे वडील असतील समजा आणखी कुणी असतील पण त्यांना हे सुचत नाही तुम्ही फक्त मतदानासाठीच ये ना ये ना ही, ही हे नाव बदलायचं करत असाल तर हे पिंपळा मान्य नाही कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे ऐकून घे खपवून घेणार नाही कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जर हा शब्द तुमचा मागे घेतला नाही तर पंकज भाऊ टोटल पिंपळ जोगा आणि पश्चिम पट्ट्याच्या वतीनं तुमचा संपूर्ण निषेध आणि आंदोलन केलं जाईल का हे कुठल्याही गोष्टीवर राजकारण करण्यापेक्षा लोकांच्या जनकल्याणाची कामं करा आज या पाठीचा विषय आहे पाठीकडे लक्ष नाही लोकं इथून चालायला जातात त्या वॉर्निंग वॉकसाठी तिथे बल सुविधा करा पिंपळगाव जोगा रस्ता चालला ते निष्कृष्ट निक्ष, दर्जाचं काम आहे पिंपळगाव जोगा हे धरण पहिलं झालं कसं याचा तपास केला नाही आमच्या गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व लंकू पाटील त्यांनी हे धरण माग कसं आणलं तर आम्हाला पहिलं हे ते त्याच्यात दाखवून द्यायचं आहे का अशा व्यक्तिमत्वाचं जर तुम्ही नाव घेतलं असं तर ग्रामस्थांना गावकऱ्यांना एक आनंद वाटला असता का त्या धरणाच्या चळवळीत काही लोकांनी संघर्ष केला आहे अजित सारखे वरिष्ठ महा मार्गदर्शक असेल शासन अशा लोकांनी आम्ही या ठिकाणी हे काम स करायचं नाही आमदार साहेबांचं वारंवार हे राजकारण आहे राजकारण करण्यापेक्षा तुमचं पहिल्या वेळी तुम्ही निवडून कसे आलात या धरणाच्या नावाखाली तुम्ही निवडून आलात हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे आणि या धरणाच्या नावाखाली तुमचं नावा काय होईल याचाही या आमदारांनी विषय डोक्यात विषय घेतला पाहिजे आणि आमचा हा जाहीर निषेध आहे पिंपळगावकरांच्या वतीने आमच्या तांटामुक्तीच्या वती कालच्या दोन दिवसामध्ये पेपरला जी बातमी झळकली की जुन्नर आपल्या पिंपळगाव जोगा जलोशयाला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कायला स्वाशी जांबाशे तांबे आता श्रीकृष्ण रामजी तांबे यांचं नाव देण्यात येईल अशी बातमी आमच्या गावच्या ग्रुपवर पडली आणि आमचे सर्व तरुण सर्व ग्रामस्थ तर बेभान झाले की आज आमच्या गावची ओळख खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नवे नवे तर देशामध्ये ही धारणामुळे आहे आणि जर धरणाचंच नाव जर आमच्या बदली झालं तर आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो आणि पिंपळगाव पिंपळगावजोगा आज लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात नवे नवे तर परदेशातली सुद्धा माणसं या ठिकाणी येतात आणि या जलाशयाच्या आजूबाजूला आमच्या तुम्ही जर मॅपवर टाकलं तर पिंपळगाव जोगा जलाशय नाव येतं आणि त्यानंतर लोक या ठिकाणी येतात राहिला प्रश्न आता जलाशयाच्या त्या निमित्तानं आजूबाजूचे प्रश्न आता आमचा हा जो डावा कालवा झाला आहे एक ते चार किलोमीटरपर्यंत पिंपळा जो का आहे साडेतीन किलोमीटरपर्यंत तो कालवा झाल्यानंतर दुसऱ्याच वर्षापासून त्याचं लिकेज चालू झालं आहे माझी स्वतःची त्यामध्ये चार एकर जमीन नापीक झालेली आहे आमचे बंधू महेंद्र हांडे यांची दोन तीन एकर गेलेली आहे पांढरुणांची गेलेली आहे भगवाना उपसरपंच यांची गेली भरपूर आहे भरपूर जमीन त्यामध्ये नापिक झालेली आहे आणि ती गळती मी व्हिडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पण दाखवली लेखी कागदपत्राद्वारे पण दाखवली आम्ही बऱ्याचदा आमचे जिल्हा परिषद अंकुश आमले यांच्या माध्यमातून आमदार साहेबांपर्यंत गेलो त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याचदा मी त्या प्रश्नाला वाचा बोललो मी स्वतः त्यांचा कार्यकर्ता आहे परंतु त्या प्रश्नाला मला मार्ग मिळाला नाही परंतु परंतु मला मी आज या ठिकाणी पिंपळ जोगा म्हणून मी बरोबर आहे मला प्रथम तर माझं गाव महत्वाचं आहे आणि नंतर माझा पक्ष आणि नंतर नेता महत्वाचा आहे गावच्या जर अस्विचा प्रश्न आला तर प्रथम पिंपळा ग्रामस्थ आणि नंतर पक्ष पिंपळाचा पिंपळाचा छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा बुलंद आवाज आहे पिंपळ जोगाकरांचा या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा झेंडा घेऊन या ठिकाणी कोणी आलं नाही हे आलेत फक्त आमच्या अस्मितेसाठी आणि आमच्या जर अस्मिते जर कोणी जर गदा आणत असेल तर या ठिकाणी आम्ही वारंवार एकत्र येऊ आणि भविष्यात जर हा नामकरणाचा ना भविष्यात जर भविष्यात जर हा नामकरणाचा नामकरणाचा मुद्दा जर आमदार साहेबांनी पाठीमाग नाही घेतला तर आम्ही हा अनिमाशिल हायवे हा जो अनिमाशिल हायवे आहे हा पण चक्का जाम करू कागदोपत्र रिच्चर, रिसर रितसर आम्ही या सर्व गोष्टी करू आमच्या पाठी मग आमचा गाववाला प्रशांत धोत्रे या ठिकाणी पत्रकार आहेच आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सर्व आलात तुम्ही सर्व आमच्या पाठी ही चांगल्या कामात उभं राहालच ही आमची अपेक्षा आहे आणि भविष्यात भविष्यात म्हणजे आता या दोन तीन दिवसामध्ये जर आमदार साहेबांनी हा शब्द मागे घेतला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची सर्वांची मागणी आहे धन्यवाद उपसरपंच बोलतील शब्द माग घेतला नाही तर फुल भूमी होईल आम्ही या ठिकाणी या रोडवरती हायवेवरती चक्का जाम करून टाकू आमदार का असं निर्णय घेतो आमदार आमदार आमदारांनी काय बोल हे आम्ही ग्रामस्थ काय ठरू शकतो आम्ही काय ठरू शकतो आम्ही काय बोलतो आम्ही ठरू शकतो आमदार साहेबांनी काय बोल आमदार साहेब ठरू शकतो आज आमचे जे मुद्दे आहेत आमदार साहेबांना मा तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही पोहोच पोहोचणार आहात आणि त्या ठिकाणी आम्हाला याचं उत्तर नामकरण होणार नाही नामकरण बिंपाळाजोगावर राहील हीच अपेक्षा आहे नाही पण याच्यावरती जर समजा तुम्ही आमदार साहेबांचे जर कार्यकर्ते आहात तर तुम्ही त्यांच्याशी फोनद्वारे काही संपर्क साधलाय का या संदर्भात अजिबात मला निर्णय आवडला नाही त्याच्यामुळे मी काय बोललोच नाही हा निर्णय मला शंभर टक्के आवड नाही म्हणून म्हणूनच म्हणूनच ग्रामस्थांच्या भूमिकेमध्ये मी आहे मी कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये अजिबात नाही खर तर पाठीमागे पंधरा ऑगस्टच्या टायमाला आमदार साहेब वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गावामध्ये आले होते त्या टायमाला आमदार साहेबांना आम्ही सरपंच आणि मी आम्ही मिळून या पाठीचा विषय त्या ठिकाणी मांडला होता खरंतर मी आमदार साहेबांना पार्टी बदली करायला सांगितली होती परंतु आमदार साहेबांनी धरणाचं नावच बदली केलं तुम्हाला सांगतो त्यानंतर धरणाच्या लाईटीचा विषय मी त्या ठिकाणी सांगितला होता आमदार साहेबांना एवढं पण म्हटलं होतं आमची एवढी कामं करून द्या जेणेकरून तुम्हाला तुमच्या काळात या ठिकाणी मदत होईल असा विषय मी त्या ठिकाणी मांडला होता आणि तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो खरं तर आम्ही काल व्हॉट्सअप ग्रुपला विषय काढला या पाठीच्या संदर्भात खरं तर बावीस वर्ष पंचवीस वर्ष या पाठीला झालेत आम्ही पाटबंधारे खात्याला सुद्धा बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पाठपुरावा केला परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची अजून या पाठीला डागुजी झाली नाही खरं तर ही पाठी आहे अतिशय जीर्ण अवस्थेत कुठल्याही परिस्थिती या ठिकाणी पडू शकते यांनी दुर्घटना घडू शकते परंतु मला या पाटबंधारे खात्याला सुद्धा या ठिकाणी सांगायचे की पाठी पडल्यावर दुर्घटना झाल्या आपण जागे होणार आहेत का तुम्हाला जर ही पाठी जर दुरुस्त करायची नसेल तर आम्ही ग्रामस्थ मंडळी सर्वांनी हा निर्णय घेतलाय आठ दिवसाच्या आत जर ही पाठी दुरुस्त झाली नाही तर आम्ही आमच्या पदर खर्चाने की पाठी आम्ही या ठिकाणी लावणार आहे आणि त्या टायमाला तुम्ही या ठिकाणी पुन्हा आम्हाला विचारायचं नाही का तुम्ही परवानगी घेतली का पाट्या पाटी बदली बदली करण्यासाठी त्यामुळं मी त्या पाटबांदर खात्याला सुद्धा सांगतो तुम्ही आठ दिवसात ही बदली करून द्या आम्हाला तर अतिशय जीर्ण आवश्यक पाठी कधी आणि आमदार साहेबांना एवढंच सांगतो तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमच्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी जाहीर करा की पिंपळगाव धरणाचं नाव हे पिंपळगाव योगा धरणच हे राहिलं पाहिजे कारण तर अनेक महाराष्ट्रातून नाही तर देशा, देशातून बाहेरच्या देशातून सुद्धा या ठिकाणी पर्यटक येतात इथं अनेक ठिकाणी वटेले झालेत ते खरं तर बाहेरच्या देशातून या ठिकाणी पिंपळगाव जेव्हा धरणाचं नाव ऐकून या ठिकाणी ते पर्यटक या ठिकाणी येतात आणि जर दर धरणाचं जर दर नाव बदली झालं तर आमचे पिंपळगाव जेव्हा ग्रामस्थ असतील आणि इथून वरचा पश्चिम पट्टा असेल अख्खा एकूणही शांत राहणार नाही आम्ही या ठिकाणी आणि आम्हाला शेतर हा चक्का जामगेला शहर राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो